Hello everyone, welcome to my channel. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर इथे सोनूचा डान्स चालू आहे आणि किती विचित्र नाचतोय तो, तर ते दाखवते इथे मी तुम्हाला आणि किती मस्ती घालतो तो. तर चालू आहे इथे त्याचा डान्स आणि मी ना एक आठवण करून देण्यासाठी या एक दोन क्लिप ज्या आहेत तर त्या ॲड केलेल्या आहेत. तर हा परवा दिवशी मी ज्या लग्नाला गेले होते तर तिथलाच हा vlog आहे आणि त्याचाच सेकंड पार्ट आहे. पण त्या दिवशी मी पूर्ण शूट जे आहे तर ते लग्नाच्या आतमधलं केलेलं होतं आणि हे वालं शूट जे आहे तर ते मी लग्नाच्या बाहेरचंच म्हणजे पंढरपूरमधलं शूट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या एक दोन क्लिपा फक्त याच्यासाठी ॲड केलेल्या आहेत की त्याच व्हिडिओचा हा सेकंड पार्ट आहे हे मला तुम्हाला कळावं म्हणून. तर चला पडतो आम्ही आता या लग्नाच्या बाहेर आणि तुम्हाला दाखवते मी पंढरपूरमध्ये काय काय आहे ते. तर आलो आता आम्ही बाहेर आणि दाखवते मी तुम्हाला. तर लग्न जे आहे तर ते होतं पंढरपूरमध्ये इसबावी म्हणून एक गाव आहे, तर त्या गावाचं नावच तसं आहे इसबावी म्हणून. तर तिथून बाहेर पडल्यावरती हे खूप मोठं कॉलेज आहे पंढरपूरमधलं, तर याचं नाव आहे कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज. तर यालाच KBP पण म्हणतात. तर खूप मोठं कॉलेज आहे KBP पंढरपूरमधलं. तर बाकी त्याच्या शेजारी ना खूप सारे स्टॉल वगैरे लागलेले असतात, कारण पंढरपूरला आले की म्हणजे देवाच्या दर्शनासाठी वगैरे लोकं आली की आठवण म्हणून सोबत काही घेऊन जातात. तर खरेदीचे खूप सारे स्टॉल या रोडला लागलेले असतात आणि आता आहे थंडीचा सीझन, तर त्याच्यामुळे ना स्वेटरचा वगैरे खूप सारे स्टॉल या साईडला लागलेले होते आणि एरवीही लागलेले असतात, जसं की ब्लँकेट आणि मुलांची खेळणी, स्वेटर वगैरे खूप सारे खूप सारे स्टॉल या रोडला लागलेले असतात. तर हा आहे इसबावीकडे जाणारा रोड. तर इसबावीमधून बाहेर पडलो आम्ही आणि हा जो एरिया आहे तर हा मेन एरिया आहे पंढरपूरमधला, म्हणजेच हे आहे ST stand. तर इथून आत गेलं की ST stand आहे पंढरपूरचं. तर खूप मोठं ST stand आहे आणि तोच एरिया आहे हा.
तर या एरियाला स्पेसिफिक असं नाव पण आहे, ज्याचं नाव आहे शिवाजी पुतळा चौक. तर तिथून पुढे आले की हे ST stand आहे आणि या ST स्टँडमधूनच मग आपल्याला ज्या ठिकाणी जायचं आहे, मंदिर किंवा आजूबाजूला बरेचसे मठ वगैरे पण आहेत. तर कुठे जायचं असेल आपल्याला आणि इकडे रिक्षा वगैरे लागलेल्या असतात, तर त्यांना सांगितलं की ते बरोबर आपल्याला जिथे जायचं आहे तिथे सोडून येतात. तर हा जो पूर्ण एरिया आहे तो हा पूर्ण एरियाच ST स्टँडचाच आहे आणि खूप मोठे ST stand आहे पंढरपूरचं. तर हा आहे शिवाजी चौक आणि आता इथून मी शिवाजी चौकामध्ये मेन जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे हा जो रोड आहे तर हा जातो शिवाजी पुतळ्याकडे आणि इकडेच मी माझं पार्लरचं कोर्ससुद्धा पूर्ण केलेला आहे. तर हा एरिया पूर्ण पाठ झाल्यासारखा झालेला आहे मला. आणि माझ्या इथून जर रेल्वेने गेले मी तर अगदी 10 ते 15 मिनटाच्या फरकाने मी पोचते पंढरपूरला, म्हणजे अगदी 20 मिनटामध्ये पोचते मी पंढरपूरला. तर असाच कोर्स केला मग मी जाऊन येऊनच. तर ट्रेननी जायचे आणि ट्रेननी येत होते मी. तर हे जे कॉम्प्लेक्स आहे इथून आतमध्ये मी माझा कोर्स पूर्ण केलेला होता. तर हा जो रोड आहे ना, तर हा पंढरपूरच्या देवळाकडे जातो. तर त्याच्यामुळे ना इकडे बघू शकताय तुम्ही खरेदीचेच म्हणजे सगळी दुकानं वगैरे आहेत, खरेदीचे स्टॉल आणि बरीचशी दुकानं वगैरे आहेत. तर आता चाललो आहे आपण चप्पल लाईनकडे. तर मी तुम्हाला दाखवते, ही खूप फेमस अशी चप्पल लाईन म्हणतात याला, म्हणजे या एरियाचं नावच आहे चप्पल लाईन. तर या लाईनला ना सगळी चप्पलचीच दुकानं आहेत आणि खूप मोठा एरिया आहे. तिथे त्या लाईनला म्हणजे तुम्हाला दुसरं काही मिळणारच नाही. इथून ते पूर्ण म्हणजे सगळी चपलांचीच दुकानं आहेत आणि एक से एक खूप भारी भारी आणि खूप छान छान अशी चपलांची दुकानं आहेत. आणि त्याचमुळे ना व्हरायटी वगैरे पण खूप बघायला मिळते आपल्याला या साईडला. तर आम्ही गेलो होतो रविवारी, त्यामुळे बरीचशी दुकानं ही अशी बंद होती आणि आता आम्ही चप्पल लाईनमधून थोडंसं बाहेर पडणार आहे.
तर हा जो रोड आहे तो आमचा घरी जाण्याकडचाच रोड होता. तर त्यामुळे मला जितकं कॅप्चर करता आलं तितकं मी कॅप्चर करते आहे. आणि मंदिराकडे वगैरे गेलोच नाही आम्ही, कारण कोरोनामुळे सगळं काही बंद आहे, तिकडचंही सगळं बंदच आहे. आणि पंढरपूरमध्ये खूप प्रमाण वाढलं आहे कोरोनाचं, तर त्यामुळे ना बरेच बंदच आहेत ठिकाणं. तर त्यामुळे मंदिराकडे आम्ही गेलो नाही. तर इथून पुढे कधीही जेव्हा कोरोना म्हणजे कमी होईल किंवा सगळं काही रुळावर येईल त्यावेळी मी तुम्हाला नक्की तिकडे घेऊन जाईल आणि दाखवेल मंदिर वगैरे सुद्धा. तर हे ना समोरच्या साईडला हे पंढरपूरचं नगर परिषद म्हणू शकताय तुम्ही, तर त्याची बिल्डिंग होती. आणि आता मी ना या साईडला म्हणजे खरेदीचंच आहे पूर्ण. तर या साईडला टोपलं, आपलं सुपली, सूप, म्हणजे हे थोडक्यात बुरुड लाईन म्हणतात याला. तर सगळं या साईडला मिळतं. आणि चुना म्हणाल तर चुना पण या साईडला खूप मिळतो. इकडे बघू शकताय तुम्ही बग्ग्या लागलेल्या आहेत. तर घोडागाडी आणि बग्ग्या यासुद्धा खूप बघायला मिळतात पंढरपूरमध्ये. त्यानंतर ना हा समोरच्या साईडला जो आहे तर तो आहे मेन चौक. तर हा आहे शिवाजी महाराजांचा पुतळा जो की मेन चौकामध्ये आहे. आणि हा काहीसा असा दिसतो शिवाजी पुतळा. तर शिवाजी पुतळ्याच्या इथून 4 रोड जातात. एक रोड जातो मंदिराकडे, एक रोड आहे हा. तर इकडे या साईडला उजव्या हाताला गजानन महाराजांचा खूप मोठा मठ आहे. तिथे राहायची खायची खूप छान अशी सोय आहे. जर राहायची खायची तुमची सोय होत नसेल पंढरपूरमध्ये तर या मठामध्ये येऊ शकता तुम्ही. आणि या घोडागाडी इथे लागलेल्या आहेत. तर तिथून सरळ गेलं ना की हा आहे महात्मा फुलेंचा पुतळा.
हे चौकाचं नाव काय लिहिलं आहे?
तर या चौकाला पण मे बी तेच नाव आहे. आणि हा होता महात्मा फुलेंचा पुतळा.
पंढरपूरच्या बाहेर आलो आता आम्ही आणि हा आहे पूल जो की पंढरपूरकडे जातो, तर तोच पूल आहे हा.
त्या ब्रिजवर एवढं कसं दिसत? त्या ब्रिजवर ना?
तर यावेळी ना पाणी बिलकुलच नव्हतं नदीला.
हा,
तर एक 1.5 महिन्याखाली पूर येऊन गेला या ठिकाणी.
ते का हो?
तर पुलावरून अक्षरशः पाणी वाहत होतं, इतकं पाणी होतं या साईडला. आणि आज जेव्हा आम्ही गेलोय तर त्यावेळी ना बिलकुलच पाणी नव्हतं. तर अक्षरशः बघू शकताय तुम्ही, कोरडी पडली आहे नदी. आणि यावेळी वारी वगैरे पण काही झाली नाही, तर त्याच्यामुळे नव्हतं सोडलेलं पाणी. तर हा आहे पूल आणि मी जरा आता थांबते इथे आणि तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर हे जे दिसतं आहे समोरच्या साईडला तर ते मंदिराची साईट आहे आणि त्या साईडला मग नदी आहे आणि दुसऱ्या साईडला गोपालपूर पण दिसतं. तर मधून आहे ना होडीने जाता येतं आपल्याला. तर तो प्रवास पण दाखवीन तुम्हाला परत केव्हा तरी, पण आता सगळंच बंद आहे, तर त्याच्यामुळे मी काहीच दाखवू शकलेली नाही तुम्हाला. आणि हा आहे पूल.
नको.
तर थांबलो आता आम्ही पुलावरती आणि बरीचशी लोकं पण गाड्या वगैरे थांबवून या साईडला थोडंसं दाखवत होते आणि मी दाखवते तुम्हाला. एरवी खूप सारं पाणी असतं या साईडला आणि या साईडला आहे मंदिर, तर तेच दाखवते मी तुम्हाला. वारीच्या वेळी खूप छान वाटतं बघायला आणि खूपच मस्त असा नजारा असतो. अक्षरशः या पुलाच्या इथून आहे ना होडीने लोकं फिरतात, इतकं पाणी असतं आणि या पुलाच्या खालून होड्या वगैरे जातात. तर खूप छान वाटतं ते बघायला वारीच्या वेळेस. आणि खालच्या साईडने थोडंसं पाणी दिसत होतं, तर तेच मी सांगत होते यांना की खालच्या साईडला थोडंसं दिसतं आहे, तर तेही दाखवा म्हणून.
नाही ना सोना, नको. नको बाबा, नाही, नको. शूट चालू.
तर आलोय जवळपास आम्ही आमच्या घरी आणि मंदिराकडे वगैरे जाणं होणार नव्हतं, तर त्याच्यामुळे मी नाही गेले तिकडे.
मी नाही रे, ते बोर.
तर सरळ आलोय आम्ही आणि आमच्या गावामध्ये आलोय. तर इथे ना छोटीशी पाऊलवाट आहे जिथून आम्हाला जायला रोड आहे आणि त्याच्याच साईडला ही बोरांची बाग होती. तर थांबलो आम्ही थोडंसं, कारण बोरं बघून खरंच खूप म्हणजे नाही का खायची इच्छा झाली एकदम.
ये तू काय म्हणते?
तर त्याच रोडने ना शेजारच्या साईडला बाग होती, तर आम्ही थांबलो तिथे बोरं घ्यायला. पण बोरं खूप कच्ची होती आणि खूप छोटी होती, तर एकही बोर गोड नव्हतं आणि अजून खायला आलेली नाही आहेत ही बोरं. तर थांबलो आहे आता आम्ही थोडंसं आणि हाच आहे आपला लास्टचा व्हिडिओ आणि लास्टची क्लिप. तर सोनू मागे लागलेला मला दे म्हणून, तर त्याला मी थोडंसं खाऊन म्हणजे किडे आळी वगैरे काही आहे का बघून ते देत होते.
तर थांबली आहे मी आणि माझी हेअरस्टाईल खरंच खूप छान झालेली होती, कारण अख्खा दिवसभर मी फ्लॉन्ट करूनसुद्धा इतकं छान राहिलं होतं ते सगळं हेअरस्टाईल, अगदी एक केससुद्धा बाहेर आलेला नव्हता.
हा घे ना.
तर ते खूप छान वाटलं आहे मला. तर थोडा वेळ आता आम्ही थांबतो इथे, थोडासा टाईमपास करतो आणि घरी जाण्याआधी ना इथे थोडंसं थांबलो. तर इकडे तिकडे ह्या बोराच्या बागेमध्ये फिरलो उगाचच आणि मग नंतर घरी गेलो. तर बस हीच होती माझी आजची लास्टची क्लिप आणि हा लास्टचा व्हिडिओ. I hope हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
काटे असतील बाळा. सोनू नको, ते काटे ते खराब आहे, ते खराब आहे पिल्लू, ते काटे असते तिथं, तिथं नको हात घालू. हे बघ इकडे छान, ते बघ तिथं खाली पडले पिकलेलं. हळू हळू ये, हळू ये, समोर वरती बघ, खाली वाकून ये.
आई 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 बोला.
वाव, दाखव सोना रे. सोनूला छान भेटले बघ. Good boy. ते छान आहे, ते घे सोना, ते घे, छान आहे ते घे. अरे घे बरं, मला दे, मी खातो. मला दे, मी खातो, चल.